केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळ्याचे आयोजन. महाराष्ट्र नगरोत्थान वैशिष्ट्यपूर्ण व विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजना, नागरी दलितेतर वस्ती सुधार योजना, मूलभूत सुविधा, अल्पसंख्याक विकास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना, प्रादेशिक पर्यटन, जिल्हा वार्षिक योजना, जलजीवन मिशन आदी सर्व योजनेअंतर्गत जळगाव जामोद शहरामध्ये लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन दिनांक 8 सप्टेंबर रोजी करण्यात आले आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या अभिनव संकल्पनेतून मंजूर असलेल्या 40 कोटी रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटन बुलढाणा जिल्ह्याचे खासदार आणि केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री, भारत सरकार नामदार प्रतापराव जाधव यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे. या अंतर्गत जळगाव जामोद शहरात राजपूतपुरा येथे सभागृह बांधकाम करणे, सुलतानपुरा परिसरातील खुल्या जागेत शादीखाना बांधकाम करणे, श्रीराम मंदिर येथे विकासात्मक कामे करणे, वायली वेस्ट चौक सौंदर्यीकरण करणे, शहरातील रस्ते डांबरीकरण करणे अशा विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोकार्पणाचा सहभाग आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.